मित्रांनो, आज माळशिरसचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि त्यात हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे किरण आप्पा यांचा रायना. आप्पा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या टीमचं पण हार्दिक अभिनंदन. आप्पा, काय आजचा आनंद आहे?
आनंद आणि पहिल्यांदा तुमचं म्हणजे आभार आहे, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही मला भेटताल का ना तेव्हा आजपर्यंत गाडीने काहीतरी घडवलं आणि आज पण घडवलं, त्याच्यामुळे तुम्ही आल्या पळत की आपण गाडीने एक नंबर केला, त्यामुळे तुमचा आभार आहे पहिल्यांदा.
हां हां, नक्कीच आप्पा, एक कुठंतरी एक जिव्हाळ्याचं नातं असतं. भारत आपल्या दावणीतला आहे, रायनाने पण आज एक नंबर केला आहे आणि खऱ्या अर्थानं गुलालाचा तो हकदार होताच रायना. आज कसं काय नियोजन झालं तो सावकार सोबत?
आज परवा दिवशी नियोजन झालं होतं, ड्रायव्हरने नियोजन केलं होतं भैयानं आणि आकू ड्रायव्हरनं आणि रोहनने. ही गाडी आज आपली एक नंबर केली आणि त्या बैलानं पण स्टार होतं आणि त्या बैलानं पण आज त्यांच्या भागात एक नंबर केला. मागच्या मैदानात पण तो राहिलेला 4 नंबरचा मानकरी होता आणि आज पण एक नंबर केला त्यानं.
आप्पा, हे जे हिंद केसरी पद आहे हे मिळण्यामागे खूप कष्ट आहे आप्पा, कारण तुमची टीम खूप मोठी आहे आप्पा. आपण ज्यावेळी ज्यावेळी भेटलो त्यावेळी तुमची टीम पाहिली, तुमच्या मागे सगळे असतात. टीम विषयी काय सांगाल? तुमच्या सगळे टीमचा हकदार आहे आज हिंद केसरी किताबाची.
टीमचं म्हणलं तरी माझ्या घरात आणि ह्यो माझ्या पुढं मोठा झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे महत्त्वाचं सांगायचं, हिचं दोघं आहेत की नाही, ही जेव्हा म्हणजे मी नादात आहे ना तेव्हापासून ही बारकाड होती ना, आता आज ही म्हणजे महाराष्ट्राला तुमची ह्यांची ओळख झालेली आहे, पण ही माझ्या घरातल्या गत आहे ती, त्याच्यामुळं आज त्याने तुम्ही त्यांचं सगळं जो श्रेय आहे आज. आणि जेव्हा फायनलला गाडी सुटली का नाही म्हणजे त्याचा ओरिजिनल जीव भारतवर आहे, पण त्याला आज किती गाडी असल्या का नाही तर 12च्या दिवशी असेल का नाही तो कोणाची गाडी सोडत नाही.
बरोबर, नक्कीच. कारण मी सागरदादाशी पण खूप वेळा बोललोय, भेटणं झालं त्यावेळी तो तो तुमचं म्हणजे थोडक्यात रायना किंवा भारतचा खूप जीव लावतो तो, त्यांना बोलून पण.
नाही जीव म्हणजे त्याच्या घरचे बैल आहेत आणि महत्त्वाचं कसं आहे, ज्यानं आपल्याला घडवलं त्याला कधी म्हणजे त्याचा आज देवच आहे, भारत म्हणजे त्याचा देव आहे, तो म्हणजे त्याला विसरत नाही.
बरोबर
आणि त्याच्यात म्हणजे आज त्याचा भाऊच आहे राहीना, मग त्याच्यामुळे तो त्याचा जीव आहे.
बरोबर.
निखिलचा असेल, उमेदचा असेल, आमचा रोहन आहे, हे सगळी म्हणजे त्याच्या.
हम्म
आणि ड्रायव्हर तुम्ही ड्रायव्हर आमचा काही गाडीतनं उतरतच नाही, बैल आला की दुसरीकडे गाडी आणतच नाही आमचं, म्हणजे हाणाचा विषय सोडूनच देतो तो कोणाचा.
हम्म
आज त्यांनी एकच गाडी आणली आणि आज समाधान आहे त्याला पण. आज हिंद केसरी झाला कमी वयात, आज आमची पण इच्छा पूर्ण झाली त्याला हिंद केसरी म्हणजे एक नंबरचा करायचा होता.
त्या बैलाच्या मागं मोठ्या
हम्म बरोबर. सागर, तू काय सांगशील रायनाबद्दल? कारण तू रायना तुझा खूप जीव आहे, भारतवर पण जीव आहे.
भारत तर देव आहे, त्यानं दुनिया दाखवली बैलगाडी क्षेत्रात. आज काय आहे ते त्याच्यामुळं आहे. आज जी काय आहे तर ती मी त्या भारतमुळंच आहे आणि भारतमुळं रायना आहे. आज रायनाने एक नंबर केला, पण मला असं वाटलं भारतने एक नंबर केला.
आज बरोबर.
त्या दिवशी गुलालाची सुरुवात भारतने केली, क्वार्टरला भारतने एक नंबर केला, लगेच चौथ्या दिवशी अजून एक नंबर केला.
हां,
लक्ष्मी आहे ती आपली, त्याला कधीच नाही विसरत आपण.
नक्कीच. भारतमुळे तू सुरुवात केली आहेस. आज जल्लोष पण तू आपण सोबत दोघं जण उभं राहूनच केलाय. काय आजचा आनंद होता ज्यावेळी एक नंबर झाला त्यावेळी?
जेव्हा घरचा बैल एक नंबर करतो तेव्हा एक वेगळाच आनंद असतो आणि त्याला म्हणजे अडवण्यासाठी लय जण असलेली असते ती.
हां.
त्यावेळेस आपण नाही का पायराच नव्हता आम्हाला आतापर्यंत. रोहन भाई यांनी पायरा केला ह्या बैलाला.
म्हणजे आज घरचीच गाडी पळवायला आपा म्हणाले.
आव घरच्या गाडीपर्यंत भारत हीच गाडी पाहणार होती.
बर.
आप्पा, संघर्ष असतो, हिंद केसरी पद मिळालंय म्हणजे हे असंच मिळालं नाहीये, पण संघर्ष आहे मागे. संघर्ष कसा तुम्ही सांगाल तो?
संघर्षासाठी खूप कष्ट केलेलं आहे आणि त्या कष्टाचं फळ भेटलेलं आहे आज.
नक्कीच. भैया ड्रायव्हर, काय सांगाल आज हिंद केसरी?
आम्ही समोर कधीच कोणाला बैल मागत नाही आणि आम्ही दोघांना बैल मागितला, आम्ही शेट भाडे त्यांनी लगेच आम्हाला चिमण्या दिला, लगेच एका शब्दावर.
हां, नक्कीच हिंद केसरी ड्रायव्हर तुम्ही झालाय आज. हां हां, लगेच
शाकीर भाईला मागितला, त्यांनीच राजा त्यांनी नियोजन केलं, त्यांनी एका शब्दा बैल दिला आपल्याला. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला जेव्हा बैल दिला ना तेव्हा तेव्हा गाडी आपली राहिली फायनलला आणि 1 ते 2 नंबरातच राहिली.
नक्कीच.
रायना कुठून घेतला होता का?
नाही नाही, इथूनच घेतलेला, माळशिरस भागातून.
माळशिरस भागात. काय त्याची खासियत काय?
खासियत तो पब्लिकून पळतो, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे पब्लिकचा पिताडा आहे आणि बैल पुढच्या रानात जास्त पळतो.
आज रायना बरोबर सावकार होता, काय सांगसान सावकाराबद्दल?
निमगावचा सावकार होता. सावकारचा उपकार आम्ही विसरू शकत नाही, कारण त्यांचा झालेला पायरा आम्हाला त्यांनी आज करून दिला आणि आज आम्हाला हिंदकेसरी बनवून दिला. त्या बैलामुळे आम्ही आज हिंदकेसरी झालो.
भागातल्या म्हणजे मैदानात त्यांनी आम्हाला बैल दिला.
त्यांच्या पण आज भागातल्या मैदान होतं आणि आम्हाला त्यांनी त्या बैलामुळे आज आम्ही हिंदकेसरी झालो.
आम्हाला भारत सुंदर ची गाडी कधी बघायला?
23 तारखेला तुम्हाला मोरगावला पळताना दिसेल.
आप्पा, भारत दावणीला आहे आपल्या, त्याने नाव कमवून ठेवलं तुमचं, आता त्याच्या रूपातच रायना दावणीला आलाय तुमच्या, कसं सांगाल, काय सांगाल?
लक्ष्मीच आहे या, कष्ट करत राहायचं, चांगलं वागायचं, 100% यश भेटतं या.
ते लक्ष्मीच आहे करायचं.
नक्कीच,
हळूहळू सगळ्यांना गोष्टी भेटतात, लगेच कुठली गोष्ट सक्सेस होत नाही.
आज नंदीवरती जीव लावलेला कधीच वाया जात नाही.
बरोबर, नक्कीच. भैया ड्रायव्हर, आज हिंद केसरी ड्रायव्हर झालाय, काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे तुम्ही जेव्हा पहिल्यांदा सकाळीच बाईट घेतली तेव्हा देवापाशीच बसलेलो मी.
हां, बरोबर,
आणि देवापाशीच बसल्यावर सगळं तिथं पण हिंदकेसरी ड्रायव्हर होतो. माझी पण इच्छा होती की माळशिरसच्या मैदानात आपण पण हिंदकेसरी व्हायचं.
हां, नक्कीच.
आणि देवाचं दर्शन सकाळी झाल्यामुळं आणि आपल्या रायनानं सिद्ध करून दावलं की आज एक नंबर करून दिला आणि मला पण हिंदकेसरी पद मिळालं, त्याबद्दल मी म्हणजे मी रायनाचा सगळ्यात आधी हे आहे.
बरोबर. भैया ड्रायव्हर, आज सेमीला ज्यावेळी गाडी फायनलला पात्र झाली होती, त्यानंतर ना फायनलला ज्यावेळी मधून गाडी लागली त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं?
म्हणजे सेमी काढल्यावर मला तर एक 95% तर गॅरंटी होतीच की आता 5 नंबर तास आल्यावर म्हणलं आपणच एक नंबर करणार.
बर,
पण बैल पण दोन्ही पण ताकदीनं त्यांच्या जीवा परत जास्त पाहिले ती फायनलला.
नक्कीच. आप्पा, आज सगळ्या तुमच्या टीमचा हा आनंद आहे आणि टीमचा सहभाग आहे म्हणून आज हिंद केसरी पद मिळाले आपल्याला, आणि असंच तुमचं हिंद केसरी पद तुम्हाला अजूनही पुढं हा रायना मिळून देईल, तुम्हाला हीच शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.